तर शेतकरी मित्रांनो, हा आहे माझा घेवडा पिकाचा प्लॉट. आज व्हिडिओ काढण्याचं कारण म्हणजे आज कंप्लीट 15 ते 20 दिवस झालं सतत पाऊस चालू आहे आणि आज काल रात्रीपासून पाऊस चालू आहे, अजून पाऊस बंद नाही आहे. तुम्ही पाहू शकता पाऊस हा बारीक चालूच आहे. ह्या घेवड्याच्या प्लॉटमध्ये तुम्ही पाहू शकता 15-20 दिवस झालं पाऊस चालू असून सुद्धा प्लॉटमध्ये कुठलाही ट्रेस नाही आहे, प्लॉट पिवळा नाही आहे, मुळे बंद पडलेली नाही आहे. किती जरी पाऊस झाला तर ह्या प्लॉटमध्ये कुठल्याही प्रकारचा ट्रेस नाही आहे, तुम्ही पाहू शकता. आणि हा व्हिडिओ काढण्याचा विशेष म्हणजे ह्या वातावरणामध्ये मुळे चालत नाही, अपटेक होत नाही आहे, त्यानंतर तुमची जमीन घट्ट येते. पण माझ्या ह्या घेवड्या प्लॉटमध्ये ह्या जमिनीमध्ये कुठल्याही प्रकारचा हा प्रादुर्भाव नाही आहे, मुळे चालू आहे, जमीन पूर्ण अशी भुसभुशीत आहे, जमीन वापसा कंडिशनमध्ये आहे. ह्याचं कारण म्हणजे ह्या घेवड्याच्या प्लॉटला मी गेल्या 15 दिवसाखाली किपॉन ही जर्मन टेक्नॉलॉजी जमिनीतून दिली होती. त्याचं एक कारण की ती जमीन वापसा कंडिशनला ठेवते, जमीन भुसभुशीत ठेवते. त्यानंतर जास्त पाणी झालं तर पाहिजे तेवढंच पिकाला पाणी घेते, बाकीचं पाणी बाजूला दाबून ठेवते. त्यानंतर पाणी कमी जरी पडलं तर जमीन ओलावा धरून ठेवण्याचं काम करते. तर आज पाहणार आहोत तुम्ही माझ्या पिकामध्ये झालेला बदल, तर तुम्ही पाहिलाच. त्यानंतर मातीमधील बदल आपण पाहणार आहोत. एवढा सतत पाऊस आहे पण तुम्ही पाहू शकता जमीन ही पूर्ण अशी भुसभुशीत आहे चहाच्या पावडरीने आणि इतका पाऊस असून जमीन वापसा कंडिशनमध्ये आहे. तुम्ही पाहू शकता पूर्ण अशी जमीन, तुम्ही कुठेही उकरा माझ्या शेतामध्ये तुम्हाला जमीन पूर्ण अशी भुसभुशीतच दिसणार. एवढा पाऊस वरून चालू आहे, सतत पाऊस आहे, तरी सुद्धा जमीन माझी वापसा कंडिशनमध्ये आहे, तुम्ही पाहू शकता. शेतकरी दादांना विनंती आहे की हे alviron organic German technology Kipon ह्या पावसाच्या वातावरणामध्ये अवश्य वापरावे. तुम्ही पाहू शकता पूर्ण अशी, तरी ह्या पिकाला बेड नाही आहेत, बिगर पेडचा हा प्लॉट आहे, ह्याला बेड हा नाही आहे, तरी सग तुम्ही पाहू शकता जमीन भुसभुशीत आणि गांडुळाची संख्या ही कुठेही तुम्ही उकरा तुम्हाला ह्याच्यामध्ये गांडूळ हे दिसणारच. तुम्ही पाहू शकता गांडूळ कितीही तुम्ही उकरा तुम्हाला ह्याच्यामध्ये गांडूळच दिसणार. गांडुळाची निर्मिती सुरू झालेली आहे. तुम्ही कुठेही उकरा, कुठेही पहा, तुम्हाला गांडूळ हे दिसणारच. ही पूर्ण अशी गांडूळ निर्मिती सुरू आहे. किती उकरा पाहिजे तेवढे गांडूळ ह्याच्यामध्ये निघतात.
तुम्ही पाहू शकता, पूर्णपणे अशी जमीन भुसभुशीत आहे. आणि हो का, पाऊस चालू तर आहेच, तरी सुद्धा माझी जमीन भुसभुशीत झाली आहे. हीच ताकद आहे अल्वेरॉन ऑर्गॅनिक जर्मन टेक्नॉलॉजीची. एक वेळ अवश्य वापरून पहा. सततधार पावसामध्ये सुद्धा तुमची जमीन भुसभुशीत राहणार, जमीन उपसा कंडिशनला राहणार. जय अल्वेरॉन.